आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे सातारा लातूर रस्त्यावरील गोंदवले खुर्द आणि या ठिकाणी गेल्या काही दिवसापर्यंत वारंवार अपघातांची मालिका सुरू होती. आता इथं उद्याचा रस्ता रोको असा इशारा देण्यासाठी पुन्हा एकदा ग्रामस्थ जमले आहेत. आपण त्या ग्रामस्थांच्या भावना काय आहेत बघूया, त्यांच्या प्रतिक्रिया आपण विचारून घेऊया. उभे आहेत त्यांना आपण विचारूया नक्की तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे प्रकार आहे.
आम्ही आतापर्यंत आमच्या गावचा हा सातारा लातूर टेंभुर्णी रस्ता झालेला आहे जो एक्सप्रेसवे, त्या रस्त्यावर आतापर्यंत 10 ते 12 ॲक्सिडेंट होऊन 15 ते 20 ॲक्सिडेंट झाले, यापैकी 10 ते 12 लोक मयत झालेले आहेत. त्यासाठी आम्ही शासनाला वेळोवेळी पाठपुरावा करून जी कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे मेलच्या अंडर जे काम करते त्या कॉन्ट्रॅक्टरना अनेक वेळा निवेदन देऊन प्रत्यक्ष त्यांच्या ऑफिस निढळ येथे भेटी देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे आम्ही शासनाला आणि प्रशासनाला अल्टिमेटम देऊन रस्ता रोकोचं हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनाप्रमाणे आम्ही ठरलेल्या दिवशी आणि ठरलेल्या वेळी दिनांक 30 नोव्हेंबरला रस्ता रोको सकाळी ठीक 11 वाजता गोंदवलेकर ग्रामस्थ करणार आहोत. त्याच्या अगोदर जर दखल घेतली तर हा रस्ता रोको थांबेल, अन्यथा आम्ही आमचा पुढील निर्णय होईपर्यंत रस्ता बंद पाडणार आहोत.
काय सांगाल, इथं काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय, काय करावं, अपेक्षा काय आहेत आपल्या?
आपल्याला या ठिकाणी गावाच्या रहदारीच्या ST stand Gondavale Khurd ST स्टँडवर 4 ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकून मिळण्याबाबत आपली ग्रामस्थाची विनंती आहे.
काय भूमिका आहे उद्याच्या रस्ता रोकोबद्दल?
ग्रामसभेत एकमुखाने ठरावच झालेला आहे, रस्ता रोको हा होणारच आहे. त्याच्या आज जर दखल घेतली तर अति चांगलं, अन्यथा रस्ता रोको हा ग्रामसभेत ठरल्याप्रमाणे होणार आहे.
मी पोलीस पाटील आहे, काय सांगाल सगळ्यांना किंवा कंपनीला काय आवाहन कराल?
आमच्या ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाला मागणी करून सुद्धा प्रशासन त्याची दखल घेत नाही आणि आज ग्रामस्थांच्या वतीनं फार मोठा उद्रेक झालेला आहे आणि आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं होणारच आहे ग्रामस्थांच्या वतीनं.
आंदोलन ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, त्यासाठी आपण ग्रामस्थांच्या काही प्रतिक्रिया घेतोय. त्यावर आपल्याकडे माजी सरपंच आहेत अजित पोळ म्हणून, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ की त्यांना याबद्दल काय वाटतंय.
गावात वारंवार धोका निर्माण झाल्यामुळे आता परवा अक्षरशः 2-3 लोक इथं ऍक्सिडेंट मध्ये मृत झाली. तरी प्रशासनानं ताबडतोब याचा निर्णय घ्यावा, अन्यथा ग्रामस्थ रस्ता रोको करण्याच्या पवित्र्यात आहे.
लातूर रस्त्यावरती गतिरोधक आहेत झालेच पाहिजे, 2 गतिरोधक झाले पाहिजेत, त्यासाठीच हे आंदोलन चाललेलं आहे आणि ते आम्ही करणारच. गावाला बोर्डही नाही आणि एक गावाच्या उत्तरेला ग्रामीण रुग्णालय आणि हायस्कूल हे दोन्ही पण असल्यामुळे रहदारीचा रस्ता आहे आणि लहान मुलांची अडचण निर्माण होते, त्यासाठी आम्हाला गतिरोधक हे पाहिजेलच.
आमचं गोंदवले खुर्द गाव आहे. इथून रहदारी सतत 24 तास चालू आहे. लहान मुलं वगैरे शाळा जातात. गावाच्या त्या उत्तरेला हायस्कूल आहे, मराठी हॉस्पिटल आहे, मराठी शाळा आहे, सर्व बालविज्ञान सर्व शाळा वगैरे आहेत. तर त्या मुलांची गैरसोय होती. एक एक तास उभं रस्त्यावर राहावं लागतंय. त्यामुळे मुलांची टाइम फुकट जातोय मुलांचा. शाळा बरोबर अडीच कर.
कसं आहे, आता आमच्या गावचे नागरिक जे आहेत, मोरे आबा असतील, तिथं आमचे जाधव मामा आहेत, त्यांनी वेळोवेळी जाऊन मेगा इंजिनिअरिंग संदर्भात बरेचदा चर्चा केलेली आहे. त्यांनी त्यांना फक्त आश्वासनं दिलेली आहेत आणि काम कुठलं झालेलं नाही. महत्वाचं आमचं काम आहे, गावाच्या दोन्ही साईडला स्पीड ब्रेकर आम्हाला पाहिजेत आणि ते स्पीड ब्रेकर जर झाले नाहीत तर उद्याचं आंदोलन हे त्यांच्या नेतृत्वाखाली गाव संपूर्ण एकत्र येऊन आम्ही करणार आहोत आणि अख्खं गाव इथे येणार आहे त्यासाठी. आणि त्या संदर्भात फक्त मेगा इंजिनिअरिंगवाल्यांनी दखल घ्यावी आणि आजच्याच काय असेल ते कारवाई व्हावी.
ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानुसार या ठिकाणी जी रहदारी आहे त्या रहदारीचा वेग दिवसेंदिवस वाढत आहे आणि इथली रहदारी या ठिकाणी असणारं ग्रामीण रुग्णालय असेल, शाळा असेल, त्याचबरोबर इथं 3 किलोमीटरवरती जे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळं दिवसेंदिवस वाढणारी रहदारी ही मोठी समस्या निर्माण झाली असून या ग्रामस्थांची किरकोळ मागणी ही कंपनी पूर्ण करू शकत नसेल तर इथल्या लोकांच्या मृत्यूची वाट कंपनी बघत आहे का? जर इथून पुढे अपघातात कोण मयत झालं तर या सगळ्याची जबाबदारी मेगा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीची राहील, एवढं इथं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कॅमेरामन अमोल वैद्यांसह संदीप जटार, गोंदवले.